पोळा सणाच्या दिवशीच पारधमध्ये दोन घटना, पोलिसांची सिंघम स्टाईल कारवाई. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक गावात पोळा सण सुरू असतानाच जुन्या भांडणाच्या कारणावरून तणाव निर्माण झाल्याची बातमी आहे. गावात एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या ठिकाणी मारहाणीच्या घटना घडल्या. पोलिसांनी दोन्ही घटनांमध्ये फिर्यादींच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. पहिली घटना, तरुणाला बेदम मारहाण. शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता गावातील रहिवासी ऋषिकेश रमेश सपकाळ यांना त्यांच्या घरासमोर काही आरोपितांनी अडवून मारहाण केली. ऋषिकेशने दिलेल्या फिर्यादीनुसार जुन्या वादावरून आरोपितांनी त्यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारले. एका आरोपिताने हातातील काठीने ऋषिकेशच्या डोक्यात मारून त्याला जखमी केले. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या काही तासानंतर रात्री 8 वाजता दुसरी घटना घडली. गावातील पवन गुलाबराव लोखंडे आणि त्यांचा मित्र अक्षय तेलंगरे यांना पारध बसस्टँडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर काही आरोपितांनी अडवले. पवन लोखंडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जुन्या भांडणावरून वाद घालत आरोपितांनी दोघांना मारहाण केली. एका आरोपिताने फायटरने पवनच्या नाकावर मारून त्याला जखमी केले, तर दुसऱ्याने अक्षयच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून त्याला गंभीर दुखापत केली. यावेळी आरोपितांनी तलवारीने जीवे मारण्याची धमकीही दिली. या घटनेनंतरही पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांची सिंघम स्टाईल कारवाई. पोळ्यासाठी बैल घेऊन आलेल्या शेतकऱ्यांमध्ये वेशीच्या आतील परिसरात किरकोळ वाद झाला. यामुळे परिसरात मोठी गर्दी जमली. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता असतानाच स्थानिक पोलीस अधिकारी संतोष माने यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी सिंघम स्टाईलमध्ये लाठीचा वापर करून गर्दी पांगवली आणि दोन्ही बाजूच्या लोकांना शांत केले. पोलिसांनी तात्काळ पावले उचलल्यामुळे पुढील अनर्थ टळला. सध्या गावात शांतता असून दोन्ही प्रकरणांतील आरोपितांचा शोध पोलीस घेत आहेत. अशाच ताज्या घडामोडींसाठी.